मूर्तिजापूरच्या भीमनगरमध्ये मध्यरात्री थरारक घटना घडली. एकशे वीसच्या वेगात असणारा कंटेनर थेट घरांवर आदळून पलटी झाला. सुदैवाने जीवितहानी टळली, पण नागरिकांना मोठा धक्का बसला. चालक फरार असून संपूर्ण घटनेमागे अनेक संशय निर्माण झाले आहेत. मूर्तिजापूर शहरातील भीमनगर परिसरात तीस मेच्या मध्यरात्री दीडच्या सुमारास एक थरारक घटना घडली. एकशे वीस किलोमीटर प्रतितास वेगाने धावणारा एम एच चौदा एच यू नऊ हजार पाचशे अठ्ठ्याण्णव क्रमांकाचा कंटेनर अनियंत्रित होत थेट घरांवर आदळला आणि पलटी झाला. या अपघातात दोन ते तीन घरांचे मोठे नुकसान झाले. भिंती कोसळल्या, विजेचे खांब मोडले आणि घरातील वस्तू अक्षरशः चकनाचूर झाल्या. सुदैवाने जीवितहानी झाली नाही, मात्र आवाज इतका प्रचंड होता की झोपेत असलेले लहानग्यांपासून वृद्धांपर्यंत सर्वजण घाबरून घराबाहेर धावले. संपूर्ण परिसरात गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. एक स्थानिक महिला म्हणाल्या, सर्व घर हादरलं, लेकरं घाबरून रडायला लागली, देवाच्या कृपेने वाचलो. गोरक्षकांकडून मिळालेल्या माहितीनुसार हा कंटेनर अमरावतीहून कामरगाव मार्गे जात असलेल्या चार संशयित कंटेनर्सपैकी एक होता. गोरक्षकांनी पाठलाग सुरू केल्यावर उर्वरित दोन कंटेनर पसार झाले. एका कंटेनरमध्ये मृत जनावरे आढळून आले, जो कारंजा ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात आहे. पळणाऱ्या चौथ्या कंटेनरचा चालक शिवाजीनगर रस्त्यावर आल्यानंतर गाडी चालू स्थितीत सोडून फरार झाला. यामुळे तो थेट घरांवर आदळला. कंटेनरमध्ये हार्डवेअर आणि वेल्डिंग साहित्य आढळून आले, मात्र हे कायदायुक्त आहे की नाही याचा तपास सुरू आहे. घटनेनंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. चालक घाबरून पळाला की काही लपवण्यासाठी? कंटेनर चोरीचा होता का? यात आणखी काही गुपित दडले आहे का? शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून सध्या फरार चालकाचा शोध घेतला जात आहे. स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी प्रशासनाकडून कठोर उपाययोजना होण्याची गरज आहे.